नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आंबेडकरांबद्दल इतका आदर आहे तर संभाजी भिडे एकबोटेबद्दल भूमिका का नाही घेतली? सुषमा अंधारे यांचा भाजपाला सवाल. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या समावेशाला विरोध म्हणून आंदोलन करताना आमदार Jitendra Avhad यांनी अनावधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याने वातावरण तापलं आहे. सत्ताधारी भाजपनं आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन सुरू केलं. आव्हाड यांनी जाहीर माफी मागूनही भाजप हा मुद्दा उचलून धरत आहे. भाजपाच्या या भूमिकेवर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सडकून टीका केली. त्यांनी भाजपाला काही रोकडे प्रश्न विचारले आहेत. सुषमा अंधारे यांनी Jitendra Avhad यांची पाठराखण केली. सत्याला स्पष्टीकरणाची गरज नसते, कारण मित्र असे कोणतेही स्पष्टीकरण मागत नाही आणि शत्रू त्यावर विश्वास ठेवत नाही. Jitendra Avhad यांनी वारंवार मांडलेल्या भूमिका आणि केलेली आंदोलन सर्वांना ज्ञात आहे. शिवाय नकळतपणे घडलेल्या कृतीबद्दल त्यांनी कुठलीही आढेवेढे न घेता महाराष्ट्राची जाहीर माफी मागितली. याकडे सुषमा अंधारे यांनी लक्ष वेधलं आहे. आव्हाड यांनी माफी मागूनही या प्रकरणी राजकारण करणाऱ्या आणि बाबासाहेबांबद्दल बेगडी प्रेम व्यक्त करणाऱ्या लोकांना अंधारे यांनी काही प्रश्न केले. त्यांचा रोख अर्थातच भाजपाकडे आहे. बाबासाहेबांनी मांडलेला प्रत्येक विचार जर शिरोधार न्यायचा असेल तर बाबासाहेबांनी 25 डिसेंबरला महाडमध्ये मनुस्मृती दहन केलं, कारण मनुष्यमात्राला असमान मानणारा विचार हा मानवी कल्याणाचा विचार असूच शकत नाही असं बाबासाहेबांनी स्पष्ट केलं. त्याच मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समाविष्ट करणं म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांचा अव्हेर करत सरळ सरळ बाबासाहेबांच्या चळवळीला मात देण्याचा प्रयत्न सरकार पक्षाकडून होत आहे. Jitendra Avhad यांच्याबद्दल तुम्हाला आक्षेप असेल तर आव्हाड ज्या मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश होण्याला विरोध करण्यासाठी आंदोलन करत होते यावर तुमचं काय मत आहे, असा परखड सवाल अंधारे यांनी व्यक्त केला. बाबासाहेबांबद्दल बेगडी प्रेमाचा उमाळा दाखवणाऱ्या तमाम छुपे आणि उघड भाजप समर्थकांना हे स्पष्ट करावं की मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश होत असताना तुम्ही कोणत्या बिळात लपला होता? तुम्ही संबंधित मंत्र्यांना जाहीर प्रश्न कधी विचारले? आता त्या मंत्र्याचा राजीनामा तुम्ही कधी मागणार आहात? बाबासाहेबांचा अपमान जेव्हा भाजपाच्या चंद्रकांत पाटील यांनी केला त्यावेळीस आता भाजपाचे छुपे आणि उघड समर्थक हे कुठे होते? बाबासाहेबांबद्दल खरंच प्रेमाचे उथळे येत असतील तर इंदू मिलच्या जागेवर कुदळ मारायला आलेल्या मोदी यांनी अजून तिथं वीटही रचली नाही, यावर छुपे आणि उघड समर्थक मोदींना थेटपणे जाब विचारत मोदींना सत्तेतून पायउतार करण्याची भाषा करतील का? जंतर मंतर संविधानाची प्रत जाळली गेली तेव्हा ती प्रत जाळणाऱ्या RSS समर्थकांच्या विरोधात आत्ताचे भाजपाचे छुपे किंवा उघड समर्थक रस्त्यावर का उतरले नाहीत?
बाबासाहेब आणि बाबासाहेब यांच्या प्रत्येक कृतीबद्दल जर अभिमान वाटत असेल तर भीमा कोरेगावमध्ये झालेल्या हिंसाचाराला कारणीभूत संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे यांच्याबद्दल थेट भूमिका या छुपे किंवा उघड समर्थकांनी का घेतली नाही? तुम्ही या प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही, कारण की तुमचा बौद्धिक हलकटपणा चळवळीत काम करणारे सच्चे कार्यकर्ते, अभ्यासक आणि लढावय्य चळवळी म्हणून लोक जाणून आहेत. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतंय? Sushama Andhare यांनी हे जे काही प्रश्न विचारले आहेत भाजप विरुद्ध, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.